भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
ये जिंदगी रफ्तार से चल पड़ी, जाते हुए राहों में हमसे अभी कह के गई।
हमारा ये वक्त हमारा, जो एक बार गया तो आए ना दोबारा। समझ लो जरा ये हवाओं का इशारा मेरे यारो।
अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो। जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो। अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो। जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो।
Never know when we're having a blast, singing oh eh, oh, oh. Living every day like it's your last, singing oh eh, oh, oh. Living for today, letting go of the past, singing oh eh, oh, oh. Give it up, give it up, everybody sing. Oh eh, oh, oh.
हम सब जो साथ में रहे, खुशियाँ सब हाथ में रहे, गम से बस फासले रहे यूं। हर तुरुत तुरुत, चाहे कहीं भी किसी भी मोड़ पर, बिगड़ेगी कोई बात भी अगर, मिलके एक दूजे से कहें यूं।
ये बातें हैं छोटी मोटी बातें, ये आए जाए जैसे कि दिन और रातें, ना आंखों से।
तुफान आपली यारी, जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली, काळजाला भिडणारी यारी. हे लढायचं नाही आता, भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.
आपली.
हार जीत ही लपंडाव रे, जिद्द राहू दे मनी, झुंजायची पुन्हा. अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होऊनी तुला उजळायचे पुन्हा. तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता. लावे तुला रे यशाची दिशा, झुगारून दे साऱ्या चिंता. तुझा तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता. चमचमता ध्रुव तारा तू क्षितिजावरी, लखलखती बिजली तुझ्या अंतरी. मंत्र आहे हाच एकला, थांबला जो इथे संपला. ध्यास व्हावा श्वास आता, अवशाली हातात घेता. तुझा तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता. लावे तुला रे यशाची दिशा, झुगारून दे साऱ्या चिंता. तुझा तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता.
पायी फुफाटा, रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोकून आशा चालत राहा तू, गाडून टाक भीती. पायी फुफाटा, रुतल काटा, दिसल वाट तुझी. हो, झोकून आशा चालत राहा तू, गाडून टाक भीती.
मागू नको आधार, शोध तूच तू दार, घालू नको तू साद कुणाला. तुझ्या
हो र पुढं तू सोड निराशा, तुझा तुला तू दे र दिलासा, तुफान पेटू दे उरी. पायी फुफाटा, रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोकून आशा चालत राहा तू, काढून टाक भीती. हे पायी फुफाटा, रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोकून आशा चालत राहा तू, काढून टाक भीती. एकजुटीनं पेटलं रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या. एकजुटीनं पेटलं रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
ढेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस. घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं या. एकजुटीनं पेटलं रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या. पिचलेला इजलेला
लाटा हो कधी न कुणा कळला, तळमळलीस तू करपुनी, हिरवा पदर तुझा जळला.
छळ केला पिढी जात तुझा ग उखडून वनराई. अपराध किती झाले पण आता शरण तुला आई.
ओ चिंता करके क्या पाएगा, मरने से पहले मर जाएगा. ओ चिंता करके क्या पाएगा, मरने से पहले मर जाएगा.
सुन ये गाना काम आएगा.
बस खा ले, पी ले, जी ले, क्योंकि जिंदगी है शॉर्ट. अरे रे पगले फिकर नॉट, अरे रे पगले फिकर नॉट, अरे रे पगले फिकर नॉट, अरे रे पगले फिकर नॉट. जो भी होगा होने दे, होने दे, होने दे, अरे पगले फिकर नॉट.
ओ जरी रुजलो उदरात तुझ्या, कुशीत तुझ्या घडलो, स्वार्थाचे तट बांधत सुटलो अन वैरी तुझे ठरलो.
चालवुनी वैराचे नांगर नासवली माती, छिन्न तुझ्या देहाची ही चाळण उरली आता हाती.
हात सुटू रे.
संग सोबतीची साथ, मन दिवा रात, आज पहाटच्या पावलाला श्वास फुटू दे.
वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा, घाट सुटू दे.
हिरव्या गाण्याचं दान दिलं त्यानं, वसाडाचं रान झालं जी. अर मातीच्या पोटात अस्मानाचं बळ, माऊलीची लाज राखजी. या मिनमिनत्या दिव्याला तू साकड घाल, या तळमळत्या जीवाला दे जाणीव खोल. दे धगधगत्या इखाराला मायेची ओल, या रखरखत्या भुईला दे घामाचं मोल. केली निंदणी पेरणी उधळून जिंदगानी, कुणब्याचं सारं रान आबादान हसू.
लढणारी, भिडणारी, नडताना गाडणारी, राकट आपली यारी रे. जुडणारी, रडणारी, दिलांना जोडणारी, प्रेमाला ही प्यारी रे. हिच्यानंतर साऱ्यांचा नंबर, हिच्यानंतर साऱ्यांचा नंबर. आपली यारी यारा एक नंबर, आपली दोस्ती दोस्ता एक नंबर, आपली यारी यारा एक नंबर, आपली दोस्ती दोस्ता एक नंबर.
वाईट काळात, चांगल्या वेळेत तुला मानलं माझं काळीज. खऱ्या खोट्यात, इन्स्टा स्टोरीत, अरे आपण आपले सॉलिड.
तू माझा दादा पक्का वादा, रिकाम्या खिशात भरला इरादा. ओ आपण झिंगाया कशाला बंपर. ओ आपली यारी यारा एक नंबर, आपली दोस्ती दोस्ता एक नंबर, आपली यारी यारा एक नंबर.
माझं नाव भूषण मेदारे आणि आम्ही आलो आहोत MSW पत्रकार विभाग. तर आमच्या चॅनलचं नाव आहे, उद्या सकाळी सांगतो.
ओके, ओके.
पण मी भूषण मेदारे, कॅमेरामॅन GANESH SABALE सोबत आपण जाऊ आमच्या मित्रांकडे, जे जेवणाचा आस्वाद घेत आहेत.
चलो.
चला तर मग पुढे.
ओके.
तर तुम्हाला कसं वाटतं, जेवण नाही भेटलं तर कांदा खाऊ राहिले तुम्ही? हा?
भेटेल असं, पण कांदे वाढले की सर्वांना मग काही वांदे नाही आहे आता.
बरं, तर सरांचं म्हणणं असं आहे की त्यांनी कांदा वाढले म्हणून आता वांदा काही नाही राहिले. तर आपण जाऊ राजेश सरांकडे आता. तर काय म्हणणं आहे तुमच्या याच्यावर जेवणाबद्दल?
नाही, हां.
म्हणजे यांचं म्हणणं आहे की आम्ही फक्त वासावर दिवस काढतो आणि त्यांनी तिकडे वासावर दिवस काढलेले.
आमचे यश भाऊ तयार होतात ना इंटरव्ह्यूसाठी.
आमचे यश दादा तयार होतं ना इंटरव्ह्यूसाठी. तर तुमचं काय म्हणणं आहे?
ओ डन.
जेवणाबद्दल, जेवणाबद्दल तोंडात नका घेऊ. तो माईक तोंडात नका घेऊ. नाही.
ए, चल रे, तिकडे होऊन जाईल.
बरं.
चल, तिकडे होऊन जाईल.
तर सरांचं म्हणणं असं आहे का आपण नंतर बघू. तर सगळे
चल, मी आराम
MSWC विद्यार्थी, हे आमचे बर्थडे बॉय.
या. पुढे.
तुम्हाला तुमचा वाढदिवस साजरा केल्याबद्दल तुम्हाला कसं वाटतं? थोडं पुढे कॅमेरामॅन, पुढे कॅमेरामॅन, आवाज आला पाहिजे. हा, म्हणजे तुमच्या वाढदिवसाबद्दल तुम्ही वाढदिवसाबद्दल
आमची खायची कॅपॅसिटी
तर मी काय म्हणतोय, तर या वाढदिवसानिमित्त thank you. तुम्ही विद्यार्थ्यांना, मित्रांना म्हणाल का तुमच्या वडिलांना म्हणाल? मित्रांना, वडिलांना का? वडिलांमुळे तुमच्या बर्थडे दिसते ना मित्रांना. मग आता कोणाला म्हणशील? आता कोणाला म्हणशील? हा, आता आलं, आता आलं लाईनवर, बरोबर. तर आता आमचे आमचे सिनियर मित्र मित्र प्रेम दादा आम्हाला खूप बरेच दिवसानंतर भेटलेले आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
तिकडे आपण चल. प्रेम, प्रेम भाऊ, प्रेम भाऊ.
दादा, काय वाटतं?
म्हणजे असा आनंद व्यक्त होतो की सर्व माझ्या ज्युनियर्सांना भेटून मला अतिशय असं माझं म्हणजे इतके दिवसांनी सर्वांना भेटलो आणि जेवणाचा आस्वाद घेतो.
भरून येते, भरून येते.
जिलेबी खूप गोड लागते, गोड लोकांना भेटून जास्त तिथे चव आलेली आहे.
तर सरांना भरून येते, पण काय भरून येते ते अजून नाही सांगितलं नाही त्यांनी. सर, काय भरून येते? हा, खुशी, बरोबर. चला, आता आपण पुढे जाऊया, त्यांना जेवण करतो निवांत. तर आमचे सिनियर ताई आम्हाला भेटलेले बरेच दिवसानंतर, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. तर ताई, तुमचं काय म्हणणं आहे?
माझं काहीच नाही, मला जिलेबी खूप दिवसानंतर भेटली, दाखवतात.
खाऊन दाखव, खाऊन दाखव. म्हणजे ताईंचा स्वभाव मला वाटलं काही सुधारला असेल, पण काहीच नाही सुधारलेला.
नाही.
ते आहे तसंच आहे. आपलं काम बंद
कुत्र्याची शेपटी वाकडी ती वाकडी.
नाही, आणि त्यांना फक्त जिलेबीवर सध्या कॉन्सन्ट्रेट करायचे, ते ते इंटरव्ह्यू काही घेणं नाही.
आपण म्हणजे माझं जेवण झाल्यानंतर बोलू, आपण निवांत बोलू, ओके.
म्हणजे त्यांचं म्हणणं आहे, तुम्ही झोपू नका, निवांत गप्पा मारा. या पुढे.
ओके.
तर आमचे शिक्षक शिक्षक आमचे सहाय्यक प्राध्यापक विनेश पावरा सर, त्यांचं निलेशच्या बर्थडे निमित्त त्यांना एकदम भारी ट्रीट भेटलेली, तर त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
आम्ही सर्वप्रथम हे सर्व सोशल वर्कचे विद्यार्थी या आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करणार आहेत, म्हणून आमचं जी ऋतुचक्र जे आहे ते रात्रीचे 12 म्हणजे आमचे सकाळचे आहे. त्याच्यामुळे आम्ही आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करण्यासाठी आमची पूर्वतयारी आहे, एवढंच मला बोलायचं आहे.
म्हणजे सरांना थोडक्यात असं म्हणायचं की आमचे विद्यार्थी विदेशात कामाला जाणार आहे, तर तिकडचं जे ऋतुचक्र आहे, म्हणजे तिकडचे जे 12 वाजता तिकडे त्यांची सकाळ होती, तर मग आपण 12 वाजता जेवण करतो, म्हणजे ते सकाळी जेवण करतो, असं थोडक्यात त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांना असं अपेक्षा आहे की आपले विद्यार्थी बाहेर देशात गेले पाहिजे. तर चांगली गोष्ट आहे सर, आम्ही नक्कीच जाऊ. तर आपल्या सरांचं सावंत सरांचं म्हणणं आपण सांगितलं.
माझं असं म्हणणं आहे की तुम्ही फक्त इन्स्ट्रक्शन फॉलो करा.
तर सरांचं म्हणणं असं आहे की ए, शांत बसा.
इंटरव्ह्यू चालू आहे रे, गडबड नका करू.
तुमचा पण नंबर येतो, थांबा.
कॅमेरा पण इकडे.
ओके.
आपल्या सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर कविता पाटील मॅडम यांचं मत आपण जाणून घेऊया.
कशाबद्दल?
निलेशच्या बर्थडे बद्दल तुम्हाला आपल्याला सगळ्यांना एवढं भारी भारी वाटतंय, वातावरण तयार झालं आणि आपण रात्री नाही कोणता मिड नाईट डिनर करतोय आपण. त्या मिड नाईट डिनर बद्दल काय वाटतं?
बोलू का पटकन? हा पहिला बर्थडे असा आहे की रात्री, कालच्या रात्री 12 वाजेपासून ते आजच्या रात्री 12 वाजेपर्यंत कंटिन्युअसली चालू आहे.
आणि आणि फायनली तो केक कट झालेला आहे.
बर्थडे.
2 दिवस उशिरा का होईना. तर आपण पुढे जाऊन आपण बऱ्याचशा मित्रांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. तर कॅमेरामॅन, कोणासोबत घ्यायचं आता?
बघा बरं, कोणा जास्त बोलण्याची.
कोणासोबत घ्यायचं आपण? अर्चना ताईचं मत घेऊ.
हो हो तिला जास्त भूक लागली वाटतं.
या इकडे. आपण अर्चना ताईचं मत घेऊ.
बोलले मॅम.
जाऊ दे. त्यांचं काय मत नाही म्हणलं.
ओके.
तर मी भूषण मेदरे, कॅमेरामॅन GANESH SABALE sir, इथे आपले प्रतिक्रिया सगळ्यांची जाणून घेतल्याबद्दल धन्यवाद आणि सगळ्यांनी असं आपल्या चॅनलला जोडून राहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू आपण पुढच्या एपिसोडमध्ये.
तुझ्या कीर्तीच्या कथांना आम्ही पुसलं कवाच. तुझ्या गडाचे दगड कधी येऊन तू वाच. कसे विसरतो रे आम्ही, आम्हा साऱ्यांचा तू बाप. मनामधी नाही भाव, तरी पूजतो रे तुलाच.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडाची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय.
आज ब्लू है पानी, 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 और दिन भी सानी, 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 सानी। आ जाओ ऑन the beach यार, फोटो मेरी खींच, फूटी किस्मत होगी तेरी, अगर तूने ये बात न मानी।
आज ब्लू है पानी, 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 और दिन भी सानी, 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 सानी। आ जाओ ऑन the beach यारा, फोटो मेरी खींच, फूटी किस्मत होगी तेरी, जो तूने ये बात न मानी।
So beautiful, so elegant, just looking like a wow!
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट मंदी बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला र गड्या भीती कशाची, पर्वा बी कुणाची, मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची.
बघ बांधकाम. तू प्रयत्न तर खूप करत आहेस, नवीन नवीन ड्रेस वगैरे घालतोस, प्रयत्न करतोस, परंतु कसं आहे माहिती का, 1.5 वर्षाच्या आत तुझं जमणार आहे. 1.5 वर्ष? हो. आणि 1.5 वर्षानंतर मुलगी सुद्धा छान भेटणार आहे, तुझं भाग्य उजळणार आहे. हो. आणि सासरा सुद्धा तुझी हौस पूर्ण करणार आहे, सासरा तुझा हौस पूर्ण करणार भेटणार आहे, मुलगी सुद्धा छान भेटणार आहे आणि मुलगी सुंदर असणार आहे. हो, तिला जॉब असणार आहे, त्यासाठी तुला पण
अरे. महाराष्ट्र देशा, महाराष्ट्र देशा, मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, महाराष्ट्र देशा.
प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, महाराष्ट्र देशा. राकट देशा, कणखर देशा, राकट देशा, कणखर देशा.
दगडांच्या देशा, दगडांच्या देशा, दगडांच्या देशा, दगडांच्या देशा.
नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्याही देशा, अंजन कांचन करवंदीच्या काटेरी देशा, बकुल फुलांच्या प्राजक्तीच्या दळदारी देशा, बकुल फुलांच्या प्राजक्तीच्या दळदारी देशा, नारी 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 भावभक्तीच्या देशा
आणि बुद्धीच्या देशा.
सुनता है क्यों, खुद की भी सुन ले कभी. मतलबी हो जा जरा मतलबी, दुनिया की सुनता है क्यों, खुद की भी सुन ले कभी. कुछ बात गलत भी हो जाए, कुछ देर ये दिल भी खो जाए, बेफिक्र धड़कने इस तरह से चले, शोर गूंजे यहाँ से वहाँ. सूरज डूबा है यारो, दो घुट नशे के मारो, रस्ते भुला दो सारे घर बार के. सूरज डूबा है.
यारों की यारी ऐसी बीमारी, बड़ी नशीली ये जिम्मेदारी.
गलती करे बिन बात के, पीछे हटे ना इस राह पे.
उलटी चले बिन ताल के, टेढ़े ही रहते ये रास्ते.